कधीकधी अचानक भूक लागते आणि चटपटीत असं खाण्याची खूप इच्छा होते, तर त्यावेळेसाठी छोट्या भुकेसाठी मी इथे एक तुम्हाला खूप छान अशी स्नॅक्सची रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय चविष्ट आणि झटपट होणारी, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होणारी ही रेसिपी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक मोठा बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मी एक वाटीभर मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1/4 वाटी गव्हाचं पीठ, 1 टेबलस्पून बेसन घेतलं आहे मी इथे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ ॲड करायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे जिरे टाकलेले आहेत 1 टीस्पून. इथे मी ओवा घेतलेला आहे, तो असा चोळून टाकलेला आहे. तीळ टाकले आहेत मी इथे 1 टेबलस्पून टाकलेले आहेत तीळ. आणि काळी मिरचीची पावडर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर एक 2 टीस्पून टाकलेली आहे मी. याचसोबत आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, सोबतच लाल मिरची पावडर टाकायची आहे. पिठी साखर केलेली होती मी, ती मी 1 टीस्पून टाकलेली आहे. इथे मी कसुरी मेथी टाकत आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला 1-2 टेबलस्पून गरम तेल टाकायचं आहे. खूप असं उकळायचं नाही आहे, फक्त थोडंसं गरम असेल, कोमट असेल तेल तरीही चालेल. ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी मिक्स करायचं आहे आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम जास्त घट्टसर पण मळायचं नाही आणि खूप पातळ पण नाही, अगदी मीडियम साईजचं आपण जसं चपातीसाठी बनवतो तसं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. आणि हे आपल्याला कवर करून एक 10 मिनिटासाठी रेस्टवर ठेवून द्यायचे. आता पाहू शकता तुम्ही 10 मिनिटानंतर आपण आता हा जो गोळा तयार केलेला आहे तो आपण व्यवस्थितपणे एकदम स्मूथ करून घ्यायचा आहे त्याला मळून. आणि आता ह्याचे आपल्याला चपातीपेक्षा थोडेसे मोठे असे गोळे तयार करून घ्यायचे. आता आपण हे लाटून घेऊया. तर मी इथे एक गोळा घेतलेला आहे आणि याला आपल्याला मोठी अशी एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जाड ठेवायची नाही आहे, पातळ शक्य होईल तितकं पातळ करायचं आहे. आता आपल्याला जसा शेप आवडेल त्या शेपमध्ये आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या प्रकारचे काप तुम्ही तयार करून घेऊ शकता. आणि हे काप करून झाल्यानंतर आपल्याला हे एक एक असे सुट्टे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला तळण्यासाठी सोपे जातील. ते मी असे व्यवस्थितपणे सगळे काढून घेतले आहेत. तुम्ही याचे चौकोनी काप पण करू शकता किंवा असे लांब जे असतात ना आपले फ्रेंच फ्राईजचे स्टिक असतात त्या प्रकारचे सुद्धा लांब लांब करून घेऊ शकता. आता हे आपण साईडला काढून घेऊया आणि बाकीचे जे गोळे आहेत त्याचं असंच आपल्याला एकदम अशी पातळ चपाती करून हव्या त्या शेपच्या आकाराचे आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता हे आपण एकदाच सगळं व्यवस्थित असं कापून साईडला सुटसुटीत असं करून ठेवणार आहोत, म्हणजे तळताना आपण एकत्र सगळं तळून घेऊया.
आता मी इथे तेल गरम करायला ठेवलं होतं आणि ते मध्यम आचेवरती मी ठेवलेलं आहे तेल व्यवस्थित तापल्यावर. आणि यात थोडे थोडे करून मी असे जे आपण तयार केलेले काप होते ते टाकलेले आहेत. संपूर्ण काप आपल्याला एकत्र नाही सोडायचे, थोडे थोडे करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता थोडीशी कढई भरेल असे मी सगळे काप टाकलेले आहेत. जवळपास निम्मे टाकलेले होते मी यामध्ये. आता हे आपल्याला व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, फ्लेम एकदम बारीक करायची नाही आहे, मीडियम टू हायच ठेवायची आहे, म्हणजे आपले जे केलेले आपले snacks ते एकदम कुरकुरीत होतील. ह्याला तुम्ही khari shankarpali पण म्हणू शकता. त्याच प्रकारे हे एक स्नॅक बनवलेलं आहे. आता आपण अशा प्रकारेच सर्व काप सोनेरी रंगावरती तळून घेऊया. आणि हे व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपल्याला एका किचन टॉवेलवरती टाकायचं आहे व्यवस्थितपणे, म्हणजे जे काही एक्स्ट्राचं ऑइल असेल ते व्यवस्थित असं सोक केलं जाईल किचन टॉवेलमुळे. तुम्ही पाहू शकता आता आपले हे snacks बनवून तयार झालेले आहेत आणि हे तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आणि हे एक महिनाभर साधारण तुम्ही डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये सहजपणे आपण याला साठवून ठेवू शकतो. म्हणजे कधीही भूक लागली तर आपल्याला फटाफट मिळणारं असं हे स्नॅक आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.